गाव कुसा बाहेर कसे हळहळते पाणी शोधा, अरे गरिबांच्या डोळ्यात किती साकळते पाणी शोधा. गाव कुसा बाहेर कसे हळहळते पाणी शोधा, अरे गरिबांच्या डोळ्यात किती साकळते पाणी शोधा. अरे चंद्रावरचे उगीच पाणी शोधत बसलो आपण, अरे चंद्रावरचे उगीच पाणी शोधत बसलो आपण. संसदेतही कुठून इतके पाणी गळते शोधा, संसदेतही कुठून इतके पाणी गळते शोधा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे पूर्ण नाव सलोनी घनश्यामराव कळंबे. माझ्या शाळेचे नाव लाल बहादूर शास्त्री विद्यालय, शिवनी रसुलापूर. मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आपणासमोर विषय मांडते आहे, आजचा शेतकरी हा का उपाशी. विद्यार्थी मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान देश आहे, शेतकरी देशाचा कणा आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आपला भारत देश औद्योगिकरण, जागतिकीकरण, खाजगीकरण यांच्यात शेतकरी होरपळलेला आहे. हे समजून घेणं महत्वाचं आहे. धनधान्याचे डोंगर रचणारा हा शेतकरी आज का उपाशी असा प्रश्न आपल्या सर्वांसमोर उभा राहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, खुली बाजारपेठ याचा अर्थ मोकाट अर्थव्यवस्था हे धोरण चुकीचं झालेलं आहे. खुल्या बाजारपेठेमध्ये शेतकरी माल कुठे विकणार याच्यातच खरी शेतकऱ्यांची लूट आहे. हे समजून घेणं महत्वाचं आहे, म्हणून शेतकरी उपाशी आहे. विद्यार्थी मित्रांनो, मग या सरकारने स्वामीनाथन आयोग लागू का केलं नाही? हमी भावाचा कायदा का केला नाही? या ठिकाणी स्वामीनाथन आयोग लागू झाले असते तरच खऱ्या अर्थाने माझा बाप या ठिकाणी, शेतकरी बाप माझा या ठिकाणी मला जगताना दिसेल. विद्यार्थी मित्रांनो, इथलेच नेते लाखोचा कोट घालतात, परंतु लाखोच्या कोटाला लागणाऱ्या कापसाचा भाव दहा हजार सुद्धा देत नाही. हेच खरं दुःख आहे, हीच खरी शोकांतिका आहे, म्हणून शेतकरी उपाशी आहे. कारखानदाराला कारखान्यामध्ये असणाऱ्या वस्तूचा भाव ठरवता येतो, पण शेतकऱ्याला शेतीच्या मालाचा भाव ठरवता येत नाही. हेच खरं दुःख आहे, हीच खरी शोकांतिका आहे, म्हणून शेतकरी उपाशी आहे. आजच्या परिस्थितीमध्ये जंगली जनावरांचा त्रास, शेतकऱ्यांची खुल्या बाजारपेठेमध्ये लूट, म्हणून शेतकरी उपाशी आहे. शेतीच्या बांधावर बसून शेतीचे काम होत नाही. शेतकऱ्यांच्या घरात जन्माला आल्याशिवाय उपाशी पोटाची तळमळ कळत नाही, उपाशी पोटाची तळमळ करत नाही. शिवरायांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड शेतकरी कष्टकरी अठरा पगड मावळा होता. शेतकरी कष्टकरी अठरा पगड मावळा होता. त्या शेतकऱ्याला आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यावर गोळे फेकता, अश्रुधुरांचे गोले फेकता, लाठीचार्ज करता, रस्त्यांवर खिळे ठोकता. काय होत आहे या देशामध्ये? शेतकऱ्यांना किती सोसायचं? आणि त्या शेतकऱ्यांना पाकिस्तानी खलिस्तानी म्हणता, पाकिस्तानी खलिस्तानी म्हणता. खरंच हे खरंच हे नेते हिंदुस्थानी आहे का? हा माझा प्रश्न आहे.
या या देशातील हजारो जवान हजारो जवान देशासाठी शहीद झाले, आजही होऊनच राहिले, परंतु या देशात किसान विरुद्ध जवान उभे केले जात आहे. काय होत आहे या देशामध्ये? या शेतकऱ्यांनी किती आत्महत्या करायचे? या शेतकऱ्याला आत्महत्येसारखे पाय उचलावे लागत आहे. हे सगळं कोणासाठी करण्यात आलं? अतिरेक्यांसाठी करण्यात आलं, दहशतवाद्यांसाठी करण्यात आलं, की या देशातल्या अन्नदात्यासाठी करण्यात आलं? या देशातील अन्नदात्यासाठी करण्यात गेले गेले का? आता उठ शेतकरी जागा हो, संघर्षाचा धागा हो. तुला आता रडायची नाही तर संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. आता उठ शेतकरी जागा हो, संघर्षाचा धागा हो. तुला आता रडायची नाही तर संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. महात्मा फुले यांनी राणी व्हिक्टोरियाच्या दरबारात जाऊन खडसावून सांगितलं होतं, भारत देशाची ध्येयगुण ठरवायची असतील तर सुटाबुटात वावरणाऱ्या माणसांकडे पाहून कधीच ठरवू नका, तर शेतात अनवाणी पायानं घाम घालणाऱ्या कष्टकऱ्यांच्या पायाकडे पाहून ठरवा. पण हे असलं काहीही आजच्या नेते मंडळींना जमलेलं नाही. अजित मामा, एकनाथ मामा, देवा मामा, तुम्ही तर फक्त आश्वासने दिली शेतकऱ्यांना, आता गळफास लावण्याची वेळ आलेली आहे. आश्वासने देऊन तुम्हीही थकले, आश्वासने ऐकून शेतकरीही रडले. आश्वासने देऊन तुम्हीही थकले, आश्वासने देऊन आश्वासने ऐकून शेतकरीही रडले. शेतकऱ्यांची लूट करायला समोरच दिसले, म्हणून माझे मायबाप उपाशी पोटीच दुःख वेचत बसले, उपाशी पोटीच दुःख वेचत बसले. महागाईचा दर वाढत असतो, मीडियाला तो कुठे सहन होतो, नुसत्या बातम्या वाहत असतो, पण पण महागाईला कुठे कुठे वाढत असतो, पण या शेतकऱ्याला कसं काय काय करायचं? या शेतकऱ्यांनी आत्महत्येसारखे पाय उचलावे लागत आहे. या देशामध्ये शेतकऱ्यांना पाकिस्तानी खलिस्तानी म्हटले, खरंच हे नेते हिंदुस्थानी आहे का? लाल बहादूर शास्त्री यांनी सुद्धा जय जवान जय किसानचा नारा दिला. लाल बहादूर शास्त्री यांनी सुद्धा जय जवान जय किसानचा नारा दिला. शेतकऱ्याच्या मुली शेतकऱ्याच्या बायकोला कुठे सणासुदीला साडी मिळते, त्याच्या पोराबाळाला शेवटी सरकारी शाळा असते. शेतकऱ्यांच्या पोराबाळाला कुठे सरकारी शाळा असते? शेतकऱ्याचे मुले कुठे डॉक्टर इंजिनियर होते? त्यासाठी लागणारे पैसे कुठे आम्हा शेतकऱ्यांजवळ असते? त्यासाठी लागणारे पैसे कुठे आम्हा शेतकऱ्यांजवळ असते? शेवटी माझ्या वक्तृत्वाला विराम देते आणि इथेच थांबते.